Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आज सकाळी दूध फेडरेशनच्या रोडवर अपघातात एकाचा प्राण गेल्यानंतर रात्री पुन्हा याच परिसरात एक अपघात झाल्याने येथील सुरक्षेचा प्रश्न, सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. या संदर्भातील वृत्त असे की आज सकाळी दूध फेडरेशनच्या नजीक भाग्यश्री पेट्रोल पंपाजवळ भीषण अपघात घडला. यात विटाहून येणाऱ्या ट्रॅक्टरला भरधाव वेगाने धावणाऱ्या डंपरने मागून धडक दिली. यात अंकुश भिल या तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून तिघे जखमी झाले आहेत. या भागात उभ्या असलेल्या स्कूल व्हॅन स्कूल व्हॅनमध्ये विद्यार्थिनी बसलेल्या असताना त्यांच्यापासून अगदी काही फुटांवर हा भीषण अपघात झाला. सुदैवाने त्यांना काही इजा झाली नाही. दरम्यान या अपघातामुळे सदर भागातील नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत या रोडवरून अवजड वाहनांनी वाहतूक बंद करण्याची मागणी केली आहे. दरम्यान सकाळच्या अपघातामुळे उडालेली खळबळ शांत होत नाही तोच आज रात्री पुन्हा याच भागात अपघात झाला. आज सकाळचा अपघात भाग्यश्री पेट्रोल पंपाच्या समोर झाला होता, तर रात्री नऊच्या सुमारास येथून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या मकरा टॉवरजवळ भरधाव वेगाने धावणाऱ्या बुलेटने या रस्त्यावरून पायी चालणाऱ्या व्यक्तीला धडक दिली. यात तो जखमी झाला असून त्याला रुग्णालयात दाखल केले आहे. यात एम एच एकोणीस ई एन सदुसष्ट ऐंशी या क्रमांकाच्या बुलेटस्वाराने पायी चालणाऱ्या व्यक्तीला उडवले. यानंतर न थांबता त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला. यात त्याने एका रिक्षाला देखील धडक दिली, मात्र लोकांनी पाठलाग करून त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार दूध फेडरेशनपासून दोन बुलेटस्वारांनी रेस लावली होती. भरधाव वेगाने ते रेल्वे उड्डाणपुलाकडे निघाले असताना यातील एका स्वाराने पादचाऱ्याला धडक दिली. यात त्याचा मृत्यू झाला. या मयताचे नाव सिकंदर दिलावर पठाण, वय छप्पन्न, राहणार राजीवनगर, जळगाव हे असल्याचे समजते. या संदर्भात शेवटची माहिती मिळाली तेव्हा या संदर्भात पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. आज लागोपाठ दोन अपघात घडल्याने या भागातील नागरिकांनी पुन्हा संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. या संदर्भात रात्री उशिरापर्यंत आलेल्या माहितीनुसार बुलेट स्वाराने धडक दिलेल्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची पुष्टी प्रशासनाने केली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता पंकज तायडे, जळगाव.
आम्ही मकरा टॉवरमध्ये राहतो, दूध फेडरेशन रोडला. तर तिथे आम्ही रिक्षातून उतरत होतो त्यावेळेस फक्त पैसे आम्ही देण्यासाठी थांबलो, तेवढ्यामध्ये तो मुलगा आला आणि त्यांनी इतक्या जोरात गाडी आणली आणि ती म्हणजे टकरवली, अगदी त्या रिक्षाला टकरवली आणि पलटी मारून माझ्या पायापर्यंत आली ती. तर माझ्या मुलीने थोडं थोडक्यात मला ओढलं, नाही तर तिथेच म्हणजे मी पण त्या गाडीखालीच आली असती. तर
कोणती गाडी होती?
बुलेट होती त्या मुलाची, काळ्या रंगाची. म्हणजे ॲक्च्युली ती माहीत नाही कोणती आहे ती गाडी, तर पण अशी मोठी काळी गाडी होती.
समोरून कशाने ठोकले?
त्यांनी समोरून रिक्षाला ठोकली त्यांनी आणि तो पण पलटी मारली. खूप फास्ट होता तो मुलगा, अगदीच फास्ट होता. इकडे म्हणजे मागच्या बाजूला चौकामधून तो येत होता ना, तर एका माणसाला त्याने जोरात ठोकलं आणि तो इकडे आला. तर तो एकदम इतका फास्ट होता की त्यांनी रिक्षा पण ठोकून दिली आणि बघितलंच नाही समोर.
गाड्या खूप मुलं, लहान लहान मुलं एकदम जोरात गाड्या चालवतात आणि ते बघतही नाही इकडे तिकडे कोणी आहे की नाही आहे. स्पीड ब्रेकर बी नाही आपल्या इथे आणि लहान लहान मुलं खेळतात इथे, महिला सगळ्या बसलेल्या राहतात आणि ते काय म्हणतात ते डंपर जोरात जातात, ट्रॅक्टर जोरात जातात आणि ते एस के मिलच्या खूपच गाड्या उभ्या राहतात. आम्हाला रस्त्याला जायला जागा नसते, इकडनं काय येतं आहे का जातं आहे ते.
असता आणि वाहन बेधडक चालवता. त्यांनी वाहनाने वाहनावाल्यांनी थोडंसं हे केलं पाहिजे आणि अ, त्या- लोकांचा जीव धोक्यात जातो अशामुळे ना अशा बरेचसे नागरिक आहे की त्यांचे जीव धोक्यात घेऊन चालतात. बिचारे म्हातारे कुतारे रस्त्याने जाणारे येणारे लोक असतात, त्यांचं थोडंसं हे केलं पाहिजे, त्यांनी विचार केला पाहिजे. आणि अशा लोकांच्या मध्ये जर अ, द- अ, शिस्त राहिली नाही तर या शिस्त धारकांना काहीतरी शिस्त लावायला पाहिजे आपण, असं माझं म्हणणं आहे. आणि या इथे सगळं ब्रेकर वगैरे सगळं बसवायला पाहिजे व्यवस्थित. जरा अ, चोवीस तास पोळी पायी चालणं मुश्किल होतं. लहान लहान मुलं ब- जीव धोक्यात घेऊन शाळेत जातात आणि लहान लहान मुलांसुद्धा खेळतात इथे. महिला बाया बसलेल्या असतात, म्हातारे कोतारे माणसं बसलेले असतात, स्टॉप असतो, रिक्षा थांबते. पण अशा लोकांनी जर विचारपूर्वक वा- वागणूक ठेवावी.
तो इथं मकरा टावरला बसलेला असताना एक मुलगा मोठ्याने बुलेट आ- बुलेटचा आवाज झाला. इथून एका सेकंदावर त्याने एका व्यक्तीला ठोकलं आणि ठोकून सन तो इतका फास्ट होता की पुढे रिक्षा उभी होती आणि रिक्षा उभी असताना त्या रिक्षेला त्याने स्वतः ठोकलं आणि तो त्या रिक्षेवर उलटा झाला त्या बुलेटला. आणि तिथं त्या रिक्षेमध्ये दोन चार लोक बसलेले होते. सुधारणे त्यांना काही लागलं नाही, पण तो जो आम्ही तिकडे नंतर बघायला गेलो तर तो व्यक्ती म्हणजे डेड झालेला होता. तो इतका फास्ट होता की स्पीडच नव्हता त्याला, इतका अगण्य स्पीड होता त्याचा. आणि आता सकाळी इथं एक मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. इथं असेच गाड्या जोरजोरात चालवत आहेत. इथं ट्रका, या एस के ऑइल मिलवाल्यांच्या ट्रका एवढ्या येत आहेत की इथं कोणाला समजत नाही. इथं लहान मुलं शाळेत जातात, ते जातात, काही समजायला मार्ग नाही आहे. आणि असं जर झालं तर आज सकाळी आणि आता दुपारी जो ॲक्सिडेंट झालेला आहे, असं झालं तर रोजच इथं ॲक्सिडेंट होतील. तर सर यांनी सरकारने गांभीर्याने घ्यायला पाहिजे हा विषय, प्रशासनाने गांभीर्याने घेतला पाहिजे हा विषय. असं जर होत असेल तर मग लोक काय चिड्या मुंग्यासारखे मरतायत. हा, कोणी बोलणारच नाही यांना. हा, मोठ्या मोठ्या बापाचे ते बुलेट घेतात, नव्या नव्या बुल- नवी बुलेट घेतलेली त्याने आणि जोरात चालवतोय तो बुलेट. हा, इथं लहान लहान मुलं खेळतायत. त्या मिथिलामध्ये एकदम वाईट परिस्थिती झालेली आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.